मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या या आठवड्याचा इविक्शन टास्क आपल्याला आज रात्री पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात कोणता सदस्य घरी गेलेला आहे व कशा प्रकारे प्रक्रिया झालेली आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपल्याला इविक्शन टास्क पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये बिग बॉस हे सर्व नॉमिनेट झालेल्या सदस्यांना ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलवतात. त्यानंतर त्यांच्यासमोर त्यांच्या बॅगा ठेवतात. त्या बॅगांमध्ये ते सेफ आहेत की अनसेफ असं लिहिलेलं असतं. पहिल्या वेळेस जान्हवी ही बॅग ओपन करते तेव्हा तिच्या बॅगेमधून सेफ असं निघतं. त्यानंतर वर्षा उसगावकर या बॅग ओपन करतात, त्यांच्या बॅगमधून सुद्धा सेफ निघतं. पुढे सूरज हा बॅग ओपन करतो तेव्हा सूरजच्या बॅगेमधून सुद्धा सेफ निघतो. आता निक्की आणि अरबाज हे दोनच सदस्य राहिलेले असतात, दोघेही डेंजर झोनमध्ये असतात. तेव्हा अरबाज हा त्याची बॅग ओपन करतो आणि त्याच्या बॅगेमधून अनसेफ निघतो, तर निक्कीच्या बॅगमधून सेफ निघतो. म्हणजेच या आठवड्यामध्ये अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घरामधून गेलेला आहे. तर मित्रांनो, झालेल्या या इविक्शनाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.